शुभ सकाळ मित्रांनो, आज गुरुवार. आज बघा आपण सकाळ चहा बनवत आहे. स्वामी ओम. सकाळचे 6:30 वाजले आहेत. असं 3 लिटरचा एकदा चहा बनवायचा. आता एक तर अर्धा तासात संपून जातो चहा. सकाळचा ओके कार्यक्रम होतोय. अजून वडापाव काही चालू नाही केला, तर भजी चालू करतोय मस्तपैकी. इकडे चहाला ठेवतो आणि तिकडे हे करतो. बघू शकता तुम्ही बाहेर बघा आता. बघा असं बाहेर मस्तपैकी करावं लागते, झाडून बिडून पाणी बिणी मारून एकदम कटाकटा का कसे. आता पाणीवाला आला आपला, पाण्याचा जारवाला. मस्तपैकी असं दिसतं सुंदर स्वच्छ असं. इथपर्यंत झाडू मारतो बघा रोज मस्तपैकी. आज गुरुवारचं कसे असे आता सकाळीच 3 लिटर अर्धा तासात ओके भुई सपाट. आता बघा एक 2-4 मिनिटात गिऱ्हाईक येतानाच बघा आपल्याकडे. मस्त तुम्ही म्हणत असतान की यो गाडी बी चालवतो, चहा पण बनवतो. आता मित्रांनो आपली गाडी डीमार्टला दिली चालवायला, एक नंबर मस्त पॅकेज वगैरे दिले. काय करता येतं 200 आणि 300 लोकलला रामदे. एकदाच एकदा स्पीड यायला पाहिजेत आपल्याला पुण्यावरून. हा, हे असं बनवायचं इथंच इथंच हॉटेलमध्येच लक्ष द्यायचं आहे आता मला पूर्णपणे. बघा 3 लिटरला चहापत्ती किती टाकतोय. 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10. हे असे काय करता, कष्ट करावं लागतं मित्रांनो. आपल्याला हरामाचं जमत नाही, कष्ट करतोय कष्ट. काय करता, असं कष्ट करूनच आयुष्य काढायचे. कोणाकोणाला येतो चहा बनवायला सांगा कमेंटमध्ये.
Your smart speaker is on.
कामगार याच्या आधी तयारी करून ठेवतो सर. काय करता? बघा, हे आमचे पाणीवाले कोळेकर आल्यात. बघा कसे पाणी टाकतात बघा. पाणी बिणी जार एकदम ओके, मस्तपैकी धुवून वगैरे आमच्याच दारात पाणी बिणी करून ओके जाणार बघा आता. एक नंबर पाणी यांचं. आम्ही यांचं बरेच वर्षापासून पाणी घेत आहे मस्तपैकी. काय म्हणता कोळेकर साहेब, कशी थंडी वाजती का? तुमच्या आधी आलोय सकाळ सकाळ.
सकाळी 4 वाजेपासून चालू असतंय, 4, 4:30 वाजे.
हा, कष्ट करायचे, कष्ट फक्त. चहा उकळतोय मित्रांनो मस्तपैकी. लगेच चहा झाला की लगेच भजी करतो मस्तपैकी. हो, पहिला चहाचा मानकरी आज तुम्ही. चहा पिऊन बा सांगा कसे. आता अशी कढी. शंभो, हर हर महादेव. आता एक कांदा चिरून ठेवायचा, त्याच्यात चटणी बनवायची. एकात बेसन घालायचं, एकात पाणी घ्यायचं हात धुवायला. त्यात आपल्याला वडे थापायला.
आता तेल टाकायचे. आता धूप, आता धूप लावायचे. धूप बघा, हे अशी धूप कंटिन्यू माझ्याकडे दुकानात लावतो असतो बरं का मी सारखंच. बघा, असे धूप लावत असतो मी नेहमी. कसं आहे असं. मित्रांनो, चाललोय बटाटा आणायला. बटाटा, कोथिंबीर वगैरे मस्तपैकी. बघा, पुढचं तुम्हाला दाखवतो आता कसं आहे. बघा कसं दिसतंय सूर्य. मस्तपैकी आपण आलं घेतोय. सेठ 2 किलो. नो, असं बघा, असं दाखवायचं असते. बघा, मिरची 13 किलो मिरची, कोथिंबीर, आलं आणि बटाट्याचं पोतं मागं का काय करता, कष्ट करायचे. आज मिरची 20 रुपये किलोनी भेटली आणि कोथिंबीर 5 रुपयांनी आणि आलं एक नंबरचं आलं भेटलं आम्हाला 50 रुपये किलो. बटाट्याचं 22 रुपये किलोनी बटाटा भेटलाय. तुम्ही म्हणत असताना याला ही सकाळ चष्मा बिस्मा घालून कुठे जातो, तर तसं काय नाही आहे. ह्या रोडला चिलटं भरपूर असतात म्हणून हे असं चष्मा घालावं लागते बरं का. आता मी गाडी चालवतो, नाहीतर एखादं पोतं माझं पडायचं बरं का. <laughs> चला, सगळेजण उठलाच असतान. सर्वांना शुभ सकाळ. लो एकदाच हो का, बलवीरला हे दिलं मस्तपैकी आणि हो का बटाट्याचं पोतं वगैरे मस्तपैकी. आता करतो काम. हा हा, गार लागलेले, चष्मा काढून ठेवतो. डोळ्यात चिलट भरपूर जाते सकाळचे. दुकानात आलो.
घरी आलो, बघू आता गॅसची टाकी न्यायला बायको उठली का बघतो. हा गप्पा हो, हा का उठून बिटून पार स्वयंपाक बिपाक चालू आहे आता. का कसे मी आंघोळ करून गेलोय किती 6 वाजता. तुम्ही मॅडम कधी उठलाय? अरे अरे अरे, अरे, कसे स्वामी समर्थ महाराज की जय. बघा माझे देवबाप्पा. मित्रांनो, घरी आल्यानंतर चहा आणि चपाती असं खायचं. आज बाकीचं काय नाही, आज चहा चपातीच मस्तपैकी. तुम्ही खाता का कधी चहा चपाती? हा का गरम आहे.
असं सकाळ सकाळ लावला ना करियाची आठवण रस्त्यात माणसं गावतात.
मित्रांनो, भाजी न्यायला आलोय, बायकोने भाजी आणायला पाठवली. आता टमॅटो घेतले, मस्तपैकी मेथीची भाजी घेतली. मेथीची भाजी कितीला आजी? 30 रुपयाला आहे मॅडम. मॅडम मॅडम आजी म्हणलं, 30 रुपयाला मेथीची भाजी मित्रांनो. आणि मला ना एक गाजर द्या. हा एक बघा किती बसते. दोघं जण असल्यामुळं कमी घेऊन जातो बरं का. आणि अजून काकडी द्या, अर्धा किलो काकडी द्या. अजून काय काय घ्यायचं बघा, आता मला तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, घरी आलो जेवायला. काय तुम्हाला सांगू, मस्तपैकी मटकीची भाजी. आई आणि मी जेवायला बसलोय. आईला थोडं भाजीपाला आणला होता आणि आईने मला का आपल्या रानातलं ताजं ताजं भेंडी दिली, वांगे दिलेत मस्तपैकी. लय तिखट आहे, मिरचीचा ठेचा केला आईने मस्तपैकी एकदम. दाखवू का? हो का, हो का मित्रांनो, अशी मटकीची भाजी. हो का, ही गाय आईने भेंडी काढली आपल्या रानातली. आणि हो का असं जेवतोय काला करून एकदम. बघा कांदा बिंदा दही मस्तपैकी. येताना आईसाठी वडापाव घेऊन आलतो आणि मस्तपैकी आईने भाकरी बिकरे मस्तपैकी आपल्यासाठी नियोजन केलं होतं. का आई एक नंबर मस्तपैकी. आई, एक नंबर केलं बरं का. ओके. हो का मित्रांनो, मस्तपैकी आता जेवण करून मस्तपैकी जाणार आहे. असं कांदा रानातला आणलाय आत्ता का, रानातनं कांदा आणलाय हा का. हा का आणतोय हो बघा, असं कांदा मस्तपैकी आणून खायचा असतो. ओके, आता जेवण करतो आणि बारामतीसाठी निघतो. धन्यवाद. मस्तपैकी आता मित्रांनो घरनं निघलेलो आहे. आता सगळं आपलं जंगल जंगल आहे इकडं. गोलांडवाडी मार्गे इकडं आम्ही येतो उंडवडी, उंडवडीतनं डायरेक्ट आपलं विमानतळ आणि MIDC. हे सगळं जंगल आहे मस्तपैकी. असं शिरसुफळमध्ये बऱ्याच ठिकाणी जंगल होतं, पण काही लोकांनी ते विषय वेगळा केलाय. तर बघा पलीकडं बघा, ही डोंगर सोडून पलीकडे डोंगरावर बी जंगल मस्तपैकी अशी झाडे बिडे आहेत बरं का. प्राणींसाठी खूप चांगलं होतं. पण काय करता आता, लोकांच्या पुढे जाता येत नाही. सौर ऊर्जा प्रकल्प करून ठेवले सगळे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये सौर ऊर्जा प्रकल्पाचं टाटा कंपनी तुम्हाला मी दाखवीन. ओके, आता चला मी बारामतीला चाललोय मस्तपैकी. ही गाडी माझ्या पप्पांची बरं का. ही घरीच असते, पण आता एक 2-4 दिवस मी वापरतोय गाडी नाही का आपली. आणि या गाडीवर बसल्यानंतर मला पप्पांची खूप आठवण येते सारखंच. ती गाडी पप्पांची. मित्रांनो, जवळ वडील आहेत तोवर त्यांना सांभाळा रे. वडील गेल्यानंतरच कळतंय काय परिस्थिती असते. खूप वाईट असतं रे मित्रांनो, खूप वाईट. ज्या वेळेस आपल्याला ती व्यक्ती आपल्या सोबत असते ना, तेव्हा काही सुद्धा काडी मात्र किंमत नसते. पण ज्या वेळेस ती व्यक्ती आपल्या आयुष्यातनं निघून जाते ना, त्यावेळेसच कळतं की खरं काय असतं काय नाही.